दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Nashik शहरातील कायदा व सुव्यवस्था कायम राखण्यासाठी police आयुक्त संदीप कर्णिक यांनी अवैध धंदे करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. निवडणुकीत नागरिकांना भयमुक्त वातावरणात मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी 389 सराईत गुन्हेगारांना हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये दारू, अंमली पदार्थ, जुगार, गोमांस आणि इतर अवैध व्यवसाय करणाऱ्यांचा समावेश आहे. आडगाव, पंचवटी, म्हसरूळ, मुंबई नाका, सरकारवाडा, भद्रकाली, गंगापूर, सातपूर, अंबड, इंदिरानगर, चुंचाळे, उपनगर, Nashik रोड, देवळाली कॅम्प या police ठाण्यांतर्गत विविध इसमांवर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायदा कलम 163 अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. याबाबत मोनिका राऊतांनी अधिक माहिती दिली आहे.
आज उपनगर police स्टेशन या ठिकाणी जेल रोड दसक या ठिकाणी गोल्डन नेस्ट या बिल्डिंगमध्ये काही अवैध मद्यसाठा असल्याबाबतची गोपनीय माहिती या ठिकाणी मिळाली होती. त्या ठिकाणी अशी माहिती मिळाल्यानंतर police पथक पंचांसमक्ष त्या ठिकाणी गेले. सदर ठिकाणी पाहणी केली असता सदर बिल्डिंगच्या पार्किंगच्या असलेल्या गाळ्यांमध्ये काही अवैध मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. या ह्याच्यामध्ये जवळजवळ 98 बॉक्स असा मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याची एकंदर किंमत ही 7,52,640 रुपये अशी आहे. सदर मद्यसाठा हा कोणी आणलेला आहे, कशासाठी आणलेला आहे आणि त्याचा वापर काय केला जाणार होता, निवडणुकीच्या अनुषंगाने त्याचा काही संबंध आहे का, याचा सर्व तपास उपनगर police स्टेशन मार्फत सुरू आहे. सदरबाबत उपनगर police स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हद्दपारीची कारवाई 16 नोव्हेंबर 2024 रोजीच्या मध्यरात्रीपासून लागू झाली असून 24 नोव्हेंबरपर्यंत लागू राहणार आहे. यामध्ये दीपक अशोक बैरागी, नारायण हरी जोशी, सागर वामन खांदवे, विजय सोमनाथ आचारी, अण्णा सुभाष उघडे, जाकीर रमजान शेख, सागर सुखदेव माचीवार यांसारख्या अनेक गुन्हेगारांचा समावेश आहे. police आयुक्तालयाने दिलेल्या या आदेशामुळे निवडणूक प्रक्रियेतील शांतता आणि सुव्यवस्था राखण्यास मोठी मदत होणार आहे. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.